महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र पोलीस टाइम्सचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Maharashtra police times news. Maharashtra police times आणि साप्ताहिक धनगर शक्ती न्यूजचा चौथा वर्धापन दिन व महाराष्ट्र पोलीस टाइम्स संपर्क कार्यालयाचे उद्घाटन अठरा मार्च रोजी सकाळी ठीक अकरा वाजता धाराशिव येथील महाराष्ट्र पोलीस टाइम्स ऑफिसच्या समोर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धाराशिव उपाधीक्षक डीवायएसपी स्वप्नील राठोड साहेब यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी डीवायएसपी स्वप्नील राठोड साहेब, शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक शकील शेख, बेंबळी पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, सरकारी वकील अमोल सिद्ध कोरे, retired R T O Popat Patil, Krishibhushan Deepak Ghodke, पत्रकार राजेंद्र स्वामी, ग्रामसेवक नेताजी दबडे, मुख्य संपादक उमेश काळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सरकारी कामगार कल्याण अधिकारी धाराशिव सुधाकर कोनाळे यांनी उल्लेखनीय कामगिरी, मोटर वाहन विभाग शासकीय रिटायर्ड अधिकारी पोपट पाटील साहेब, कृषीभूषण दीपक घोडके यांनाही पुरस्कार देण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र स्वामी, सरकारी वकील अमोघ सिद्ध कोरे, ज्येष्ठ समाजसेवक शंकर पाटील, ग्रामसेवक नेताजी दबडे, उद्योजक पवन कदम, रुग्णसेवक मनोज जाधव यांना महाराष्ट्र पोलीस टाइम्स सन्मान पुरस्कार, अनिल हजारे कळंब तालुका यांना सामाजिक कार्यकर्ते हा पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप नाना मगर यांनी केले. प्रस्तावना आर एस गायकवाड यांनी केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक रमेश काळेसाहेब यांनी समारोप केला. आभार उपसंपादक डॉक्टर झाकीर शेख यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विनायक नंदाल, दीपक महिंद्रकर, ओंकार काळे, संतोष दुधभाते, आर एस गायकवाड, सुहासिनी पाटील, मोहन राठोड, पवन कदम, अक्षय घाडगे, ओम वाघमारे, मनीषा गुरव, स्वप्नील पाटील, चंद्रकांत गुरव, बाबा वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातील बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत राहा फक्त Maharashtra police times news.
Maharashtra police time संपादक श्री उमेशजी काळे साहेब यांच्या या न्यूज चॅनलला सोशल मीडियाद्वारे जी काही व्यापक प्रसिद्धी आणि प्रतिसाद मिळत आहे, त्या प्रतिसादाला आज चार वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यांच्या या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनलचे उमेश काळे साहेब हे हजर आहेत आणि त्यांनी Maharashtra police times news channel सुरू करून चार वर्ष झालेले आहे आणि त्यांचे आज वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री स्वप्नील राठोड साहेब हे हजर आलेले आहेत आणि त्यांनी पण शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या पोलीस दलातर्फे श्री उमेश काळे साहेब यांना आम्ही शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
उमेश काळे.
या ठिकाणी जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्र पोलीस टाइम वर पोलीस टाइम्स न्यूज चॅनलचा चौथा वर्धापन दिन आहे. या ठिकाणी मी पोलीस दलातर्फे प्रतिनिधी म्हणून हजर आहे आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब स्वप्नील राठोड साहेब यांनी येऊन या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि चौथ्या वर्धापन दिनानिमित्त उमेशजी काळेसाहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व टीमना त्यांच्या मी पोलीस.
मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र पोलीस टाईम या वृत्तपत्राचा चौथा वर्धापन दिन. चौथ्या वर्धापन दिनाच्या मी सर्वप्रथम बेंबळी पोलीस स्टेशन आणि धाराशिव पोलीस स्टेशन यांच्या वतीने संपादक मुख्य संपादक उमेशजी काळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या तुमच्या पत्रकार महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळे साहेब यांनी छोट्या म्हणजे स्वतःपासून छोट्या कामातून त्यांनी सुरुवात केली. त्यांना कोणाचाही आधार नाही, कोणाचा सपोर्ट नव्हता, हे काही नसताना त्यांनी एवढी आज एवढी मोठी फळी निर्माण केलेली आहे. एकटा माणूस काय करू शकतो? जर मना मना जर प्रामाणिक उद्देश आणि प्रामाणिक काम करण्याची इच्छा असेल तर माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले उमेश काळे. त्यांनी आज जिल्ह्यात ना आज महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी त्यांचे कार्य निर्माण केलेले आहे. मी जास्त काय बोलत नाही. आज वर्धापन निमित्त दिनानिमित्त त्यांनी असंच इथून पुढं महाराष्ट्रात एक पत्रकार म्हणून चौथा स्तंभ म्हणून, लोकशाही चौथा स्तंभ म्हणून त्यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी महाराष्ट्रात निर्भीडपणे कोणाला कोणाच्या भीतीपोटी, कोणाच्या दबावपोटी काही काम न करता निर्भीडपणे काम करावं. जे लोकहिताचं काम असेल, लोकहिताच्या बातम्या असतील, त्यांनी आवर्जून आवर्जून छापावेत आणि त्यांनी चांगलं काम करावे याबद्दल मी त्यांना आणि त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द.
आणि महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज च्या चौदा चौथ्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी जे काही सत्कार मूर्ती आहेत त्यांचं देखील या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे याचे जे संपादक आहेत उमेशजी काळे साहेब त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन. मी काय फार मोठा वक्ता नाही किंवा काय मला जास्त स्टेजचं हे नाही आहे, परंतु एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून आणि एक पत्रकारिता म्हणून, पत्रकारितांचा कायद्याशी संबंध म्हणून जे काही मला या शिक्षणामध्ये जे काही मला कळालं त्याबद्दलच्या एक चार गोष्टी मी या ठिकाणी आपल्याशी शेअर करणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर भारत हा लोक लोकशाही देश आहे. देशातला स- जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश जर कोणता असेल तर तो भारत आहे. भारताची जी लोकशाही आहे ती तीन पिलरवर या ठिकाणी उभी आहे. पहिली म्हणजे एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर आणि ज्युडिशियरी. लेजिस्लेचरमध्ये काय येतं? लेजिस्लेचर म्हणजे कायदेमंडळ. कायदेमंडळामध्ये कायदे तयार केले जातात. ज्युडिशियरी काय करतं? ते केलेले कायदे अंमलात अ, समजवण्याचा प्रयत्न करतं, शिक्षा देण्याचा प्रयत्न करतं आणि त्याची अंमलबजावणी जी केली जाते ते एक्झिक्युटिव्ह म्हणजे आपण कार्यकारी मंडळ जे म्हणतो, पोलीस अधिकारी वगैरे यांच्याकडून ते एक्झिक्युटिव्हने ते अंमलामध्ये आणलं जातं. तर या ठिकाणी मान्य सुप्रीम कोर्टाच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी ही जी तिन्ही गो- गोष्टी काम करतात, एक लेजिस्लेचर असेल, एक्झिक्युटिव्ह असेल किंवा जे काही ज्युडिशरी असेल, त्यांच्यावर एक लक्ष ठेवणारी एक यंत्रणा लक्ष ठेवणारी एक यंत्रणा अस्तित्वात असणं गरजेचं आहे. आणि त्याच्याशिवाय हे त्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित चालणार नाही. कुठल्याही जर एखाद्या टेबलला जर तीनच पाय असतील तर तो टेबल असा हलणार आहे. त्याला जर चौथा टेकून लावला नाही तर तो पडणार आहे. त्यासाठी सुप्रीम कोर्टाने बऱ्याचशा केसेसमध्ये असं सांगितलं की media is a fourth pillar of the democracy of India. मीडियाला अनन्यसाधारण असं महत्त्व या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे. पुढे जाऊन आपण जर बघितलं तर मीडियाचा जो अधिकार प्राप्त झालेला आहे तो कुठून प्राप्त झालेला आहे? तर भारताचं संविधान जर आपण बघितलं, भारतातल्या सर्व कायद्यांची जी आई आहे ती कोण असेल तर भारताचं संविधान आहे. एखादा कायदा जर भारताच्या संविधानाच्या नियमाचं जर उल्लंघन करत असेल तर तो कायदा रद्दबातल आहे, असं आपण बघितलेलं आहे. जर एखाद्या वेळेस एखादा कायदा जे काही मूलभूत तत्व दिलेले आहेत शासनाने, कॉन्स्टिट्यूशनने जे काही मूलभूत मूलभूत तत्व दिले आहेत, आता मूलभूत तत्व म्हणजे काय? ज्यावेळेस भारताने कॉन्स्टिट्यूशन अंमलात आली आणि आपण अंगीकारलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस ते तयार केलं आणि ते भारताने सव्वीस जानेवारीला अंगीकारले, त्यामध्ये काही जीवन जगण्याचे अधिकार आहेत, काही बोलण्याचे अधिकार आहेत, भारतातील लोकांना कुठेही जाण्याचा अधिकार आहे, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे right to speech and expression, म्हणजे बोलण्याचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो आपल्याला कॉन्स्टिट्यूशनमध्ये मिळालेला आहे. आपण जर बघितलं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट दोन हजार साली आला, त्यामध्ये एक तरतूद होती सर, स्वामी सर, एक तरतूद अशी होती, सहासष्ट ए हा कलम दिलेला होता की फेसबुकवरून व्हॉट्सअपवरून कुणीही त्यांचे त्यांचे जे काही व्ह्यूज आहेत ते एक्सप्रेस नाही करू शकत आणि त्यांच्या विरुद्ध जर कसं काय केलं तर पोलीस लगेच सहासष्ट ए I T act खाली गुन्हा दाखल करत होते. परंतु मान्य सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी असा निर्णय दिला, सहासष्ट ए जो कलम आहे इंडियन जो आपला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टचा आहे तो जो कलम आहे तो रद्दपात्र ठरवला. का तर प्रत्येक व्यक्तीला जे काही कायद्याच्या चाकोरीमध्ये बसून त्याचा मत जे आहे.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.